ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बिगारी काम करून पोट भरणारे दोघे मित्र देगाव शिवारात दारू पीत असताना झालेल्या भांडणात एकाने दुसऱ्याचे डोकं झाडाला आपटले. यात तो गंभीर जखमी होऊन मृत्यू पावला. दुसऱ्याने त्याचं प्रेत बॅनरमध्ये गुंडाळून निघून गेला. पोलीस तपासात याला वाचा फुटली. घटना सहा मे रोजी घडली आणि बुधवारी चौदा मे रोजी आरोपीला अटक करण्यात आली. दुर्गप्पा उर्फ रमेश भीमय्या पवार, वय बेचाळीस, राहणार खंदाळ, तालुका जिल्हा गुलबर्गा, कर्नाटक असे मयताचे नाव आहे. मुसा उर्फ मुन्ना अब्दुली शेख, वय अठ्ठावीस, रिंग रोड, सिद्धेश्वर मठाजवळ, गुलबर्गा असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी मयताच्या नातेवाईकांचा शोध घेतल्यानंतर पत्नीचा पत्ता मिळताच लक्ष्मी दुर्गप्पा पवार, वय चाळीस हिने फिर्याद दिली. नऊ दिवसानंतर सलगर वस्ती पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा नोंदला आहे. शेख याला कोर्टात हजर केल्यानंतर शुक्रवारपर्यंत दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळाली आहे. यातील मयत आणि आरोपी हे दोघे कर्नाटकातील गुलबर्गा येथील आहेत. दोघेही बांधकामावर बिगारी काम करतात. मयताच्या नातेवाईकाचा शोध घेण्यासाठी पोलीस गुलबर्गा येथे गेल्यानंतर तो चार पाच वर्षांपासून गायब असल्याचे सांगण्यात आले. तो जिवंत आहे मग मरण पावला याबद्दलही त्यांना माहिती नव्हते. पोलिसांनी सारा प्रकार सांगितल्यानंतर मयत दुर्गप्पा उर्फ रमेश याची पत्नी लक्ष्मी दुर्गप्पा पवार हिने सलगरवस्ती पोलीस ठाण्यात येऊन तेरा मे रोजी फिर्याद दिली.